देशातील पायाभूत सुविधांच्या विकासाला चालना देण्यासाठी मोदी सरकारनं देशात आठ नवे राष्ट्रीय महामार्ग बांधणीस ग्रीन सिग्नल दिला आहे. हे रस्ते बांधण्यासाठी पन्नास हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची अर्थविषयक समितीची बैठक झाली. या बैठकीत मंत्रिमंडळाने नऊशे छत्तीस किलोमीटर लांबीच्या आठ महत्वाच्या हायस्पीड रस्ते कॉरिडॉर प्रकल्पांना मंजुरी दिली. यामध्ये महाराष्ट्रात Pune nashik महामार्गावर होणाऱ्या वाहतूक कोंडीतून मार्ग काढण्यासाठी आठ लेन नाशिक फाटा ते खेड अशा एलिव्हेटेड कॉरिडॉरची निर्मिती करण्यास मंजुरी दिली आहे. पाहुयात कसा असेल नाशिक फाटा ते खेड हा एलिव्हेटेड कॉरिडॉर. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. आगामी पन्नास वर्षातील Pune आणि पिंपरी चिंचवड भागातील वाढत्या वाहतुकीचा विचार करून नाशिक फाटा ते खेड असा आठ लेनचा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रकल्प प्रस्तावित करण्यात आला. या प्रकल्पासाठी अंदाजे सात हजार आठशे सत्तावीस कोटी इतका खर्च येणार आहे. हा मार्ग बीओटी तत्वावर विकसित केला जाईल. Pune आणि nashik दरम्यानच्या एन एच सिक्स्टी वरील चाकण, भोसरी इत्यादी औद्योगिक केंद्रावरून ये जा करणाऱ्या वाहतुकीला अखंड हायस्पीड कनेक्टिव्हिटी प्रदान करणारा हा मार्ग असेल. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतून जाणारा Pune nashik महामार्गावरील भोसरी, कासारवाडी, मोशी परिसरात होणारी वाहतूक कोंडी आणि भविष्यकालीन नियोजन म्हणून हा मार्ग प्रस्तावित करण्यात आलाय. महामार्गावरील नाशिक फाटा ते मोशी पर्यंतचा प्रशस्त असा आठ पदरी मार्गिकेत दोन्ही बाजूंना दोन लेन सर्व्हिस रोडसह विद्यमान रस्त्याचं चार किंवा सहा लेन रस्त्यात रूपांतर करण्यात येईल आणि सिंगल पिलरवर आठ लेन एलिव्हेटेड फ्लायओव्हरचं बांधकाम करण्यात येईल. यामध्ये आठ पदरी रस्ता, मेट्रो लाईन, सर्व्हिस road आणि रॅम्प याचा समावेश असणार आहे. या प्रकल्पामुळे तळवडे, मोशी, भोसरी, चिखली या भागातील वाहतूक कोंडी पूर्णतः संपेल. सद्यस्थितीला मोशी या ठिकाणी दर दिवशी शहाण्णव हजाराहून अधिक वाहनांची तर खेडमध्ये सदुसष्ट हजाराहून अधिक वाहनांच्या रहदारीची नोंद आहे. भविष्यातील वाढत्या रहदारीचा विचार करून या प्रकल्पाचे काम करण्यात येणार आहे. प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मोशीतून तब्बल सहा लाख सत्तर हजाराहून अधिक वाहनं सुलभरित्या या मार्गावरून ये जा करतील. तर खेडचा विचार केला तर दर दिवशी तीन लाख सत्त्याण्णव हजारहून अधिक वाहनांची रहदारी या मार्गावरून होईल अशी क्षमता या कॉरिडॉरची असेल. Pune nashik महामार्गाच्या एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम पूर्ण झाल्यानंतर पुण्याहून येणाऱ्या गाड्या विना अडथळा चाकणच्या दिशेने जाण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. नाशिक फाट्यापासून मोशीपर्यंत जाणाऱ्या स्थानिक प्रवाशांसाठी काही ठिकाणी road रॅम्प डाऊन करण्याची देखील सुविधा असेल. त्याच पद्धतीने मोशीपासून नाशिक फाट्यापर्यंत येणाऱ्यांसाठी अशाच सुविधा असतील. तसेच Pune विमानतळावरून चाकणकडे जाण्यासाठी देखील मार्गिका असणार आहेत. या महत्वाकांक्षी प्रकल्पामुळे Pune, पिंपरी चिंचवडसह चाकण औद्योगिक पट्ट्यातील प्रमुख आर्थिक केंद्रांना जोडणारा एक दुवा निर्माण होणार आहे.
हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. mahamtbच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा. अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot mahamtb dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.